सोलापूर शहरात आज पहाटे सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास तुफान पावसानं हजेरी लावली. अवघ्या अर्ध्या तासाच्या कालावधीत झालेल्या मुसळधार पावसामुळं संपूर्ण शहरात पाणीच पाणी झालंय. अनेक भागातील रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलंय, तर गुडघाभर पाणी रस्त्यावरून वाहतानाचं चित्र पाहायला मिळालं. मंगळवारी दुपारीही शहरात जोरदार पाऊस झाला होता. त्यानंतर आज पहाटे पुन्हा एकदा पावसानं जोर धरल्यामुळं अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. यात घरगुती साहित्यांचं मोठं नुकसान देखील झालंय. याशिवाय काही भागांमध्ये रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकी गाड्या पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. विशेषतः नाल्याच्या जवळच्या भागातील नागरिकांना याचा मोठा फटका बसला आहे.